सर, दुपारी 4च्या दरम्यान या ठिकाणी गंभीर अशी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एका युवकावर युवा सेनेचे तालुका अध्यक्ष यांच्या भावावरती गंभीरपणे हल्ला झालेला आहे. काय प्रतिक्रिया आहे, काय झाले, कुठपर्यंत तपास आलेला आहे? आता फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी येऊन गेलेली आहे.
रोहित पान सेंटर या ठिकाणी जखमी जे आहेत, जखमींचं नाव आहे हनुमंत शिवाजी फावडे. हे यांच्याकडे आरोपी इसम हे पुडी मागण्यासाठी आले होते. त्या पुडी देण्याच्या वादाच्या कारणावरून यांच्यामध्ये भांडणं झाली होती आणि आरोपितांनी जे हनुमंत शिवाजी फावडे आहेत यांच्या डोक्यावर चाकूनी मारहाण केली होती. त्यांना तत्काळ ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं आहे. तिथून त्यांना रेफर अंबाजोगाई SRT hospital येथे केलेले आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. आरोपितांचा शोध चालू आहे. एकाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
किती आरोप आहेत सर यामध्ये?
फिर्यादीकडून फिर्याद गेल्यानंतर त्याच्यात कन्फर्मेशन होईल किती आरोपी होते. त्यापैकी जे संशयित आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
या ठिकाणी फॉरेन्सिक टीम येऊन गेली सर या ठिकाणी.
फॉरेन्सिक पथकाने या ठिकाणी रक्ताचे डाग आणि जे काही घटनास्थळावर पुरावे मिळालेले आहेत ते जमा जमा केलेले आहेत आणि त्याचा गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही समावेश सुद्धा केलेला आहे.
या ठिकाणी सर, आचारसंहिता लागू झालेली आहे आणि अशा प्रकारे दिवसाढवळ्या या ठिकाणी गंभीर असं या ठिकाणी स्वरूप घडलेलं आहे, घटना घडलेली आहे. काय सांगाल सर?
आचारसंहिता कालावधीमध्ये जे निवडणूक अनुषंगाने जे गुन्हे दाखल होतील त्यावर आम्ही सक्त अशी कारवाई करत आहोत. आजच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा गंभीर अशा दखल घेऊन आम्ही गंभीर गुन्हा दाखल करून गंभीर अशी आरोपितांवर कठोर अशी कारवाई करत आहोत.